मालकाचे अभिनंदन. डावी डावी डावी. रेवना सेठ बागल, आनंद सेठ बागल आणि बंटाबेलाचे मालक सुरेश म्हात्रे, आपलं या मैदानात हार्दिक स्वागत आहे. त्रिमूर्ती. चला, ज्यांच्या गाड्या बाकी आहेत त्यांना विनंती आहे, शेवटचा राऊंड आहे. रामदास झाला तर राहिलेल्या गाड्या बुधवारी आखडण्यात येतील याची नोंद घ्यायची आपण.
साधना राजेंद्र पाटील.
रवींद्र ना?
राजेंद्र.
गाड्याली गाड्याली.
राजेंद्र राजेंद्र.
आता आले शर्तीमध्ये डावी साईड विजयल्या चालकाचं मालकाचं अभिनंदन. बघा, आजच्या बिंजोचे गुलाचे मानकरी आई गावदेवी प्रसन्न शिवन्या दीपेश पाटील, असनोली जांभिवली.
तीन गुलालाचे
सुंदर गाडी
लक्षासोबत पळाला वादळ.
आई गावदेवी प्रसन्न शिवन्या दीपेश पाटील, असनोली जांभिवली यांचा लक्षासोबत पळवला वादल. सुंदर गाडी मैदानात पळवली. अभिनंदन सर.